श्री swamisamarth. दर पंधरा दिवसाला आपण एकादशीचे व्रत करत असतो. तर सव्वीस नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशी आहे. तर मी तुम्हाला उत्पत्ती एकादशीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तरी यामध्ये मी तुम्हाला उत्पत्ती एकादशीचे व्रत कसं करावं, पूजा कशी करावी, या एकादशीची नक्की काय महत्त्व आहे आणि महत्त्व लक्षात घेता या दिवशी आपण कोणते खात्रीशीर उपाय करू शकतो की ज्यामुळे आपलं रोजचं जीवन जगताना आपल्याला जर काही समस्या असतील तर त्यावर या उपायांचा नक्कीच फायदा होऊ शकतो. तसेच उत्पत्ती एकादशीची एक pauranik katha सुद्धा सांगणार आहे. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिल्यांदा महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया. ही जी एकादशी येते तर ती कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील सव्वीस नोव्हेंबरला मंगळवारी उत्पत्ती एकादशी आलेली आहे. तुम्हाला जर एकादशीचे व्रत नव्याने सुरू करायचं असेल, आतापर्यंत तुम्ही कधीही एकादशीचे व्रत किंवा उपवास केलेला नसेल, केले असेल तर फक्त तुम्ही मोठ्या एकादशीचे समजा केलेले असतील, म्हणजे आषाढी एकादशी म्हणा किंवा कार्तिकी एकादशी म्हणा, कारण या त्याच एकादशी आहेत ज्यावेळी संपूर्ण घर व्रत करत असतं. म्हणजे आपल्यापैकी बरेच जण सुद्धा एखाद्याला उपवास नाहीये तर काय म्हणतात की मोठी एकादशी आहे, चला सर्वांनी करूया. पण तुम्हाला कायमच एकादशी करायची असेल तर दर पंधरा दिवसाची येणारी एकादशी आहे ती करायची असेल तर ती एकादशी कधीपासून सुरू करावी किंवा त्यासाठी काही ठराविक दिवस असतो का, तर त्याचे उत्तर हेच आहे की उत्पत्ती एकादशीपासून तुम्ही एकादशीचे व्रत सुरू करू शकता आणि त्यानंतर येणारी दर पंधरा दिवसाची एकादशी तुम्ही करू शकता. ज्यांना नव्याने एकादशीचे व्रत सुरू करायचं आहे, आतापर्यंत कधीही एकादशीचे व्रत केलेले नाही तर त्यांनी सव्वीस नोव्हेंबरला एकादशीचे व्रत करावं. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं. तुमचे स्नान किंवा स्वच्छतेची जी काही कामं असतात, घरातल्या इतर लोकांसाठी स्वयंपाक करणं, महिलांसाठी सांगते किंवा पुरुषांना सुद्धा एकादशी जर करायची असेल तर त्यांनी सुद्धा आपली रोजची कामं आवरून घ्यावी आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये जो बाळकृष्ण ठेवलेला असतो तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला आपल्याला स्नान घालायचं आहे. त्यासाठी शंखाचा वापर तुम्ही करू शकता.
तुमच्याकडे जर शंख नसेल तर तुम्ही तांब्याच्या तांब्यामध्ये किंवा कोणत्याही एका भांड्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये तुळशीची काही पानं टाका. एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला स्पर्श करायचा नसतो किंवा तुळशीची पानं सुद्धा तोडायची नसतात. तर तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे पंचवीस नोव्हेंबरला सूर्यास्त होण्याच्या आतच तुळशीची पानं तोडून ठेवा आणि ती पाण्यामध्ये ठेवा. दुसऱ्या दिवशी परत तुम्ही म्हणजे ते जर पाणी तुम्ही झाकून ठेवलं तर तेच तुम्ही देवांना स्नान घालण्यासाठी वापरू शकता. मग तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुळशीची पानं तुम्ही एखाद्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवा, जेणेकरून ती व्यवस्थित राहतील. दुसऱ्या दिवशी म्हणजे उत्पत्ती एकादशीला बाळकृष्णांना स्नान घालताना तुम्हाला त्या तुळशी पत्रपानांचा वापर करता येईल. जर तुम्ही शंखाने स्नान घालत असाल तर त्यामध्ये तुम्हाला तुळशीची पानं टाकायची अजिबात गरज नाहीये. तुम्ही ती जी पानं आहेत ती तुळशीची पानं त्यांच्या पूजेमध्ये नैवेद्यावर ठेवण्यासाठी म्हणा किंवा त्यांच्या चरणी वाहण्यासाठी म्हणून त्यांचा वापर करू शकता. आता तुम्हाला जर बाळकृष्णाला वाहण्यासाठी सुद्धा तुळशीची पानं हवी असतील, काही जण एक, अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ पानं वाहतात, तर तुम्ही त्यानुसार तुम्हाला किती पानं लागतील तर ते आधीच तोडून ठेवू शकता. मात्र आठवणीने उत्पत्ती एकादशी असो किंवा कोणतीही एकादशी असेल तर त्या दिवशी तुळशीच्या रोपाला हात लावू नका आणि तुळशीची पानं सुद्धा तोडू नका. बाळकृष्णाच्या मूर्तीला व्यवस्थित स्नान वगैरे घालून घ्यायचं आहे, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे, परत देवघरामध्ये ठेवायचं. बाळकृष्णाला या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करू शकता. मग झेंडूची फुलं किंवा शेवंतीची फुलं असतील किंवा इतर कोणतीही पिवळ्या रंगाची फुलं तुम्ही देवाच्या चरणी अर्पण करू शकता. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे. एकादशी तिथी आहे म्हणून तर अशा पद्धतीने बाळकृष्णांची एकदम साधी सोपी पूजा करून घ्यायची आहे. धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं आहे. केळी वगैरे म्हणजे पिवळ्या रंगाची जी काही फळं असतात तर तुम्ही अर्पण करू शकता. तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये उपलब्ध होतात ती मोसंबी असेल, पेरू असेल तर ते ठेवले तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर तुळशीची तुम्हाला पूजा करायची आहे. तर मग तुळशीला हात लावायचा नाही, तुळशीला पाणी घालायचं नाही. मग एकादशीच्या दिवशी तुळशी पूजनाला तर महत्त्व असतं. पूजा कशी करायची तर तुम्ही काय करायचं आहे, एखादा चमचाभर दूध घ्या, एखाद्या भांड्यामध्ये ते तुळशीला स्पर्श होणार नाही अशा पद्धतीने अलगदपणे तुळशीच्या मुळाशी अर्पण करा.
ज्यांची तुळस नेहमी सुकते, त्यांच्यावर किडे वगैरे लागतात, मावा आला असेल तर त्यांनी काय करायचं, तर एकादशी दिवशी तुळशीच्या बुडाशी स्पर्श न करता थोडीशी माती उकरून घ्यायची आहे आणि पाणी मिश्रित हळद त्यामध्ये टाकायची आहे. यामुळे जर तुमची तुळस सुकलेली असेल तर ती थोड्या दिवसातच भरून येईल. नक्कीच तुम्ही हे करू शकता. असं म्हणतात की तुळशी मातेचे सुद्धा एकादशीचं व्रत असतं. भगवान विष्णूंसाठी तिने व्रत केले होते, म्हणून आपल्याला तिला हात लावायचा नसतो. तिचं व्रत जे आहे ते भंग करायचं नसतं. तर हा एक नियम लक्षात ठेवा. तर हे जे एकादशीचं व्रत आहे ते तुम्हाला संपूर्ण दिवसभर करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा आहे. तिची निर्मिती या एकादशी तिथीला झाली होती, म्हणून या एकादशीला उत्पत्ती एकादशी किंवा उत्पत्त उत्पन्न एकादशी हे नाव मिळालेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंपासून या एकादशीचा जन्म किंवा तिची निर्मिती झाली होती असं म्हटलं जातं. त्याचीही एक थोडक्यात कथा आहे, ती सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे. पण आता इथे हे सांगते की भगवान श्रीहरी विष्णूंनी एकादशीची निर्मिती केली होती आणि एकादशीचा जन्मदिवस म्हणून या उत्पत्ती एकादशीकडे बघितलं जातं, त्यामुळे इतकं महत्त्व आहे. या एकादशीच्या व्रतामध्ये तुम्ही दूध, केळी, फळं, त्याचबरोबर आपण एकादशीला जे जे काही पदार्थ खातो जसे साबुदाणा, भगर ते सुद्धा आपण खाऊ शकतो आणि दोन्ही वेळेस हे व्रत पूर्ण करू शकतो. या एकादशीच्या दिवशी तुम्ही हरिपाठ वाचू शकता. गीतेमधला अकरावा किंवा पंधरावा अध्याय वाचला तरी सुद्धा चालतो. त्याचबरोबर तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही अकरा वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण विठ्ठल रुक्मिणीची आरती सुद्धा म्हणू शकतो. तुमच्या जवळपास कुठे श्रीकृष्णाचं मंदिर असेल, विठ्ठलाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. ज्यांना खरंच म्हणजे ज्यांची ही पहिलीच एकादशी असणार आहे तर उत्पत्ती एकादशीच्या निमित्ताने त्यांनी एकादशी दिवशी सायंकाळी जेव्हा आपण तुळशीजवळ तुपाचा दिवा लावतो तर तिला आवळा अर्पण करायला विसरू नका. हिवाळ्यामध्ये भरपूर आवळे मिळतात. भगवान श्रीहरी विष्णूंचं आवडतं फळ किंवा त्यांना प्रिय असणारी गोष्ट म्हणून आवळा ओळखला जातो. तर नक्कीच तुम्ही एक किंवा दोन आवळे तिथे अर्पण करू शकता. दोन आवळे अर्पण केले तर एक जो आवळा असतो तो भगवान श्रीहरी विष्णूंच्या नावाने आणि दुसरा जो असतो तो तुळशीच्या नावाने, म्हणजे तुळशीमध्ये आपण माता लक्ष्मीचे रूप बघतो तर ते दोन आवळे सुद्धा तुम्ही तिथे अर्पण करू शकता. आणि कधी कधी समजा जास्त आवळे उपलब्ध नाही झाले, एखादाच मिळाला तर तेवढा अर्पण केला तरी सुद्धा चालतो. आता विड्याच्या पानाचा एक उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. आपण एक प्रकारे उत्पत्ती एकादशीच्या निमित्ताने या एकादशी व्रताचा आरंभ करतोय, तर त्यामुळे आपल्याला विड्याच्या पानाचा हा उपाय करायचा आहे. दोन विड्याची पानं घ्यायची, ती एकावर एक ठेवायची आणि जे पान वरती असेल त्याच्यावरती तुम्ही एकतर गुलालाने किंवा चंदनाने किंवा तुमच्या घरामध्ये देवांना गंध लावण्याची जी गंधगोळी असते तर यापैकी कोणत्याही एका पेस्टने तुम्हाला तुळशीच्या काडीने किंवा मग आपली जी अगरबत्तीची काडी असते तिने श्री हे अक्षर लिहायचं आहे. आणि ही विड्याची पानं तुम्हाला एकादशीच्या पूर्ण दिवसभर रात्रभर भगवान श्रीहरी विष्णूंच्या समोर ठेवायचे आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा जे काही आपलं बाळकृष्ण रूप असतं ते सुद्धा भगवान श्रीहरी विष्णूच असतात किंवा विठ्ठल असतील तर त्यांच्यासमोर तुम्ही दोन विड्यांची पानं श्री हे अक्षर लिहून ठेवा. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही एकादशीचे व्रत पूर्ण करता तर त्यावेळेस तुम्ही ही दोन्ही पानं तुळशीच्या चरणी अर्पण करून द्या. त्या अगोदर तुम्ही तुळशीला पाणी घालायचं आहे, तुळशीला नमस्कार करायचा, दिवा लावायचा, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर ती दोन पानं तुम्हाला तुळशी मातेच्या जवळ अर्पण करायची आहेत. तर यामुळे तुमचे एकादशीचे व्रत जे आहे ते अतिशय व्यवस्थितपणे पार पडतं, यामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही. भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. त्याचबरोबर ज्यांना आर्थिक अडचणींचा सामना नेहमी करावा लागतो त्यांनी उत्पत्ती एकादशीच्या दिवसभरामध्ये कधीही एक खोबऱ्याची वाटी घ्यायची किंवा तुमच्याकडे सुके खोबरे म्हणजे त्याचा डायरेक्ट गोटा असेल तर त्याला तुम्ही थोडंसं छिद्र पाडायचं आहे. त्यामध्ये एखादा चमचाभर गाईचं तूप टाकायचं, थोडीशी साखर टाकायची आणि तुमच्याकडे सुक्या खोबऱ्याची वाटी असेल तर त्यामध्ये सुद्धा थोडेसे तूप आणि साखर टाकून तुम्हाला ती वाटी, तो खोबऱ्याचा गोटा जे काही आहे ते एखाद्या निर्जन स्थळी किंवा मग जिथे तुम्हाला माहीत आहे की भरपूर मुंग्या इथे येऊ शकतात तर अशा ठिकाणी ती खोबरे किंवा पूर्ण गोटा असेल तर तो गोटा किंवा ती वाटी ठेवायची आहे. जेव्हा आपण असं मुंग्यांना किंवा मुक्या जीवांना अन्न पदार्थ दान करतो तर एकादशीच्या दिवशी मुंग्यांना हे तूप साखर दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. हे अन्नदान केल्यामुळे आपल्यास जे काही संकट आहे ते दूर होतात, आपली आर्थिक प्रगतीचे मार्ग खुले होतात. बऱ्याच वेळा पैसा आपल्याकडे आकर्षित होत नाही, त्याचे मार्ग जे आहेत ते बंद झालेले असतात, तर त्यासाठी म्हणून हा खास उपाय तुम्ही करू शकता.
आता या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला उत्पत्ती एकादशीची अगदी थोडक्यात कथा सांगते, ज्यामधून तुम्हाला कळेल की एकादशीची निर्मिती कशा प्रकारे झाली होती. सत्ययुगामध्ये नदीजवळ जंग नावाचा एक राक्षस होता. त्याच्या मुलाचं नाव मूर होतं. पराक्रमी आणि बलवान राक्षस मूर याने इंद्र, वरुण, अग्नी, वायू, इष्टचंद्रमा, नैऋत्य इत्यादी स्थानावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं होतं. त्याच्याकडून सर्व देवांचा पराभव झाला होता. आपलं दुःख घेऊन सर्वजण भगवान शिवशंकरांकडे जातात आणि ते आपली हकीकत सांगतात. या समस्येच्या निराकरणासाठी भगवान शंकर भगवान विष्णूंचे नाव सुचवतात आणि सगळेच परत आपलं दुःख घेऊन भगवान श्रीहरी विष्णूंकडे जातात. मायू मायावी मूरने स्वर्गीय जगाचा ताबा घेतला होता. सर्व देव त्याच्यापासून बचाव करण्यासाठी पळत होते. भोलेनाथांच्या आज्ञेचे पालन करून देवता श्रीहरी विष्णूंकडे पोहोचले. त्यांनी आपलं दुःख विष्णुदेवांना तपशीलवार सांगितलं. देवतांना वाचवण्याचे वचन देऊन भगवान विष्णू युद्धभूमीवर पोहोचले. तिथे मूर सैन्यासह देवांशी लढत होते. विष्णूंना पाहताच त्याने त्यांच्यावर सुद्धा हल्ला केला. असं म्हणतात की मूर आणि श्रीहरी विष्णू यांच्यातलं युद्ध जवळपास दहा हजार वर्ष चाललं. विष्णूंच्या बाणाने मूरचे शरीर छिन्न भिन्न झाले, परंतु त्याचा पराभव झाला नाही. भगवान विष्णू युद्ध करताना थकले आणि बद्रिकाश्रम गृही जाऊन विश्रांती घेऊ लागले. राक्षस मूरही विष्णूंचा पाठलाग करत तिथे पोहोचला. भगवान विष्णूंच्या शरीरातून तेजस्वी रूप असलेली देवी जन्माला आली, तर त्या देवीने राक्षसाचा वध केला. भगवान विष्णू देवीला सांगितले की तुझा जन्म माझ्या आवडत्या एकादशी तिथीला झाला आहे, म्हणून आजपासून तुझं नाव उत्पन्न एकादशी. तर उत्पत्ती एकादशी केल्यामुळे राक्षसाचे जन्मोजन्मीचे पाप नष्ट होऊन त्याला मोक्ष मिळाला. म्हणून ही एकादशी आज सुद्धा पापक्षालन करणारी एकादशी म्हणून जो कोणी उत्पत्ती एकादशी करतो तर त्याला त्याच्या हातून जे काही कळत न कळतपणे किंवा जाणतेपणे जर काही पाप घडलेले असेल तर त्याने जर ही एकादशी केली तर त्या पापापासून त्याची मुक्तता होते. म्हणून या एकादशीला उत्पत्ती एकादशी असं म्हटलं जातं. तर ही होती उत्पत्ती एकादशीची कथा. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उत्पत्ती एकादशीचे व्रत कसं करावं, उपाय कसे करावे, पूजा कशी करावे हे सुद्धा सांगितलं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे ज्यांना ज्यांना हे एकादशीचे व्रत करायचं असेल त्यांना या व्हिडिओमधून माहिती मिळेल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या shahuVJ चॅनलला सबस्क्राईब करा.
जय श्री स्वामी समर्थ.